बोरी बुद्रुक परिसरात चोरट्यांच्या टोळक्यांनी बंद घरांना टार्गेट केलं. फोडलेल्या बंद घरातून त्यांनी लाखो रुपयांचा ऐवजावर डल्ला मारला. संतोष गुंजाळ यांच्या घराच्या जवळ ज्यावेळेस चोरट्यांचं टोळकं आलं ते सी सी टी व्हीत कैद झालं. चोरट्यांच्या बंदोबस्तासाठी नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, अन्यथा अनर्थ घडू शकतो. आळेफाटा पोलीस टोळक्या ह्या चोरट्यांच्या टोळक्याच्या बंदोबस्तासाठी काही उपाययोजना राबवतील का, असा प्रश्न या निमित्ताने पुढं आला आहे.